मराठी चित्रपटसृष्टीत एक नवीन आणि रंगतदार असा प्रवास सुरू होणार आहे आणि त्याची झलक देणारा झिंग हा मराठी चित्रपटाचा टीझर सध्या प्रेक्षकांच्या मनात धुमाकूळ घालताना आपल्याला दिसत आहे. तमाशा म्हणजे काय, तर तमाशा हा विविध रंगांनी, ढंगांनी, रसांनी नटलेला असतो. तमाशा म्हणजे चरचरीत लावणी, ढोलकीची थाप आणि पायात घुंगरू घालून सादर करणारी नटरंगी नार या प्रभावी शब्दांनी सुरू होणारा हा टीझर काही तासांतच सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. या टीझरनं प्रेक्षकांच्या उत्सुकतेला नवा आयाम दिला असून तमाशाच्या रंगतदार आणि भावनिक विश्वात प्रेक्षकांना घेऊन देखील गेला आहे. झिंग हा मराठी चित्रपटाचा टीझर तमाशाच्या पारंपरिक आणि जिवंत स्वरूपाला उजागर देखील करतो आहे. ढोलकी, मृदुंग, टाळ, तुणतुण आणि वग यांच्या साथीनं तमाशाच्या फडाची जादू या टीझरमध्ये जिवंत झाली आहे. तमाशाची ही रंगतदार प्रस्तुती हसवणारी, रडवणारी आणि थिरकवणारी देखील आहे, ज्यामुळं प्रेक्षकांना थेट तमाशाच्या फडावरती बसल्याचा अनुभव देखील या टीझरमधून मिळतो आहे. टीझरमधील संगीत आणि नृत्याची झलक प्रेक्षकांना या चित्रपटाच्या संपूर्ण गाण्यांसाठी एक उत्सुक देखील ठरत आहे. विशेष म्हणजे या टीझरमधील गाण्याच्या काही ओळींनी प्रेक्षकांच्या मनात आता पूर्ण गाण्याची एक आतुरता देखील निर्माण केलेली आहे. झिंग ही गावातील एक उनाड स्वप्नाळू तरुण किसानची किंवा किसनची एक कथा आहे, जो आपल्या वडिलांचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी अहोरात्र झटत आहे, संघर्ष करत आहे. वडिलांचे स्वप्न आहे तमाशाचा फड उभारण्याचे आणि या स्वप्नाला साकार करण्यासाठी किसनचा संघर्ष आणि त्याची ही भावनिक यात्रा या चित्रपटात उजागर करण्यात आलेली आहे, दाखवली जाणार आहे. तमाशाच्या पार्श्वभूमीवरती ही कथा प्रेक्षकांना भावनिक आणि सांस्कृतिक स्तरावरती जोडणारी ठरलेली आहे. टीझरमधून या कथेची झलक आपल्याला पाहायला मिळते, ज्यामुळे प्रेक्षकांमध्ये या चित्रपटाबद्दलची जी उत्सुकता आहे ती उत्सुकता मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसत आहे. झिंग चित्रपटातील सर्व कलाकार हे नवोदित असले तरी देखील त्यांच्या अभिनयाची झलक ही या टीझरमधून प्रभावीपणे उमटताना दिसत आहे. त्यांच्या सहज आणि उत्स्फूर्त अभिनयानं प्रेक्षकांचं लक्ष हे आपल्याकडं आणि या चित्रपटाकडं वेधलेलं आहे. नवख्या कलाकारांचा हा उत्साह आणि तमाशाच्या पारंपरिक कलेसोबतची त्यांची सांगड यामुळे झिंग हा चित्रपट तरुण आणि जुन्या पिढीतील प्रेक्षकांना आकर्षित करणारा ठरणार आहे. झिंग हा चित्रपट ड्रीम लालटन प्रोडक्शन्स आणि रेड ब्रिक्स मोशन पिक्चर्स यांनी प्रस्तुत केलेला आहे. चित्रपटाचे निर्माते केदार पेटकर आणि सौरभ किरणकुमार कुंभार यांनी या चित्रपटाला एक भव्य स्वरूप देखील दिलेलं आहे. दिग्दर्शक अमित वाल्मिक Koli यांनी या तमाशाच्या सांस्कृतिक वारशाला आधुनिक पद्धतीने किंवा आधुनिक दृष्टिकोनातून आपल्या या चित्रपटाच्या माध्यमातून सादर केलेला आहे. संगीतकार Padmanabh Gaikwad यांनी देखील या चित्रपटाला साधेसं असं छमछम करणारं आणि मनमोहक असं संगीत दिलेलं असून लावणी किंग म्हणून प्रसिद्ध असलेले आशिष पाटील यांनी देखील नृत्य दिग्दर्शन म्हणून आपली जबाबदारी व्यवस्थितपणे, उत्कृष्टपणे सांभाळलेली आहे. छायाचित्रणाची जबाबदारी प्रताप जोशी यांनी सांभाळलेली आहे, ज्यामुळं चित्रपटाला दृश्यात्मक सौंदर्य देखील प्राप्त झालेलं आहे. तमाशा हा मराठी संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे, कलेचा भाग आहे, संस्कृतीचा भाग आहे. हा लोककला प्रकार गेल्या अनेक दशकांपासून महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागात तितकाच लोकप्रिय आहे. Jing हा चित्रपट तमाशाच्या या समृद्ध परंपरेला सलाम करतानाच त्याला आधुनिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा या माध्यमातून एक प्रयत्न करतो. चित्रपटात तमाशाच्या फडाची रंगत, लावणीची चरचरीत थाप आणि नृत्याची जादू यांचे सुंदर दर्शन देखील घडते. यासोबतच एका तरुणाच्या स्वप्नांच्या म्हणजेच किसनच्या स्वप्नांच्या आणि त्यांच्या भावनिक प्रवासाचा समन्वय या चित्रपटाला वेगळीच एक उंची देतो आहे. Jing हा चित्रपट 19 सप्टेंबर 2025 पासून आपल्या जवळच्या सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. संगीत, नृत्य आणि भावनांनी नटलेली ही रंगतदार मैफल प्रेक्षकांना एक अविस्मरणीय अशी अनुभव देण्यासाठी सज्ज आहे. टीझरच्या यशानंतर आता चित्रपटाच्या प्रदर्शनाची प्रेक्षक हे मोठ्या आतुरतेने वाट पाहत आहेत. Jing चित्रपटाचा टीझर प्रेक्षकांना तमाशाच्या रंगतदार आणि भावनिक विश्वात घेऊन जातो. नवोदित कलाकार, प्रभावी संगीत आणि तमाशाच्या पारंपरिक कलेला साधेसं दिग्दर्शन यामुळे या चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीत एक नवीन मैलाचा दगड देखील ठरू शकतो. 19 सप्टेंबर रोजी हा चित्रपट सिनेमागृहात चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षक नक्कीच गर्दी करतील आणि डोक्यावर घेतील, याला प्रतिसाद देतील असं देखील झिंगची टीमने म्हटलेलं आहे. एकूणच या टीझरवरून प्रेक्षक नक्कीच गर्दी करतील हे देखील दिसत आहे. एकूणच या चित्रपटाबद्दल आणि या चित्रपटातील गाण्यांबद्दल आणि कथेबद्दल आपल्याला काय वाटतं आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.